केंद्रीय मंत्र मंत्रिमंडळात राज्यसभेवर घेऊन केंद्रीय मंत्र्यात स्थान मिळावं ग्रा असं आमच्या सर्व काठेवाडी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत कारण वीस गेली वीस पंचवीस वर्ष झालं ज्यांनी सोशल वर्कर समाजकार्यात झोपून देऊन काम केलं त्या समाजकार्याचा फायदा इथून पुढं आख्या तालुक्याला नव्हे जिल्ह्याला नव्हे तर आख्या महाराष्ट्राला देशाला व्हावा हो। म्हणून आमची सर्वांची इच्छा आहे की वहिनी साहेबांना राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रात केंद्रीय मंत्रीपद द्यावं आणि त्यांच्या कामाचा दर्जा आणखीन कसा वाढत जाईल याच्याकडे सरकारने बारकाईने लक्ष देऊन त्यांना राज्यमंत्रीपद बहाल करावं असं आमच्या सा... काटेवाडी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सर्व विनंती विनंती अर्ज करत आहोत आम्हा काटेवाडीकरांना भावनिकता नको आहे जी लोकसभेची निवडणूक झाली ही भावनिकतेवर झाली आम्हाला काटेवाडीकरांना विकास पाहिजे तालुक्याला विकास पाहिजे म्हणून आम्हाला काठेवकाराचं असं म्हणणं आहे गावाचं असं म्हणणं आहे की वहिनी साहेबांना राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रात मंत्रिपद द्यावं हे अशी आमची सर्व गावकऱ्यांची एक विनंती आहे पक्षाकडे वहिनी साहेबांनी दहा पंधरा वर्षामध्ये तालुक्यामध्ये जे काम केलेलं आहे त्याची पावती मागच्या दहा वर्षातच केंद्र सरकारने दिलेली आहे त्यांच्या कामाचा आढावा देशासाठी लागू केला तो पॅटर्न राज्यभर देशभर लागू केला आधुनिक सावित्राबाई फुले म्हणून वहिनींचा गौरव निश्चितपणे करण्याजोगा आहे निसर्गावरती प्रेम करणं किंवा लोकांची मोतीबिंदूची कित्येक ऑपरेशन आहे हे फार मोठं योगदान वहिनींचं आहे वहिनींना खरं तर पूर्वीच संसदेमध्ये जागा मिळाल्या पाहिजे होती पण अशा महिलांना नक्कीच संसदेमध्ये त्यांचा मान राखला जाईल त्यांना राज्यसभेवर घ्यावं आणि देशाला त्याचा फायदा व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे नमस्कारनासाठी काटेवाडी ग्रा ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्राम काटेवाडीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमची सर्व महिला भगिनींची सुद्धा ही खूप मागणी आहे की आज वहिनी साहेबांनी जे निर्मळ ग्राम आणि स्वच्छतेविषयी जे काम केलेलं आहे परण्या पर्यावरणविषयी जे वहिनीने काम केलेलं आहे त्यांनी फोरमच्या माध्यमातून पण त्यांनी खूप असं मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे तर त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून घ्यावं आणि त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात निवड व्हावी हीच आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे आदरणीय हो वहिनी साहेब यांनी केलेलं ग्रामीण भागासाठी कार्य हे फार मोलाचं आहे आणि या भागाचा विकास त्यांच्यामुळे झालेला आहे या भागाची स्वच्छता आणि गावाला अनेक पुरस्कार तालुक्याला अनेक ग्रामीण भागातून मिळालेले आहेत त्यांचं कार्य फार गरीव हो आहे आणि फार आकर्षक असं त्यांनी कार्य केलेलं आहे आणि त्यांना आपल्या राज्यसभेवर त्यांची नियुक्ती करावी आणि केंद्र त्यांना खासदार देऊन त्यांना आपल्या तालुक्याचा ग्रामीण भागाचा आणि तरुण कार्यकर्त्यांना उत्साह कसा मिळेल याकरता त्यांना संधी द्यावी अशी आमची गावकऱ्यांची पाठवडे गावकर ग्रामस्थांची